नमस्कार, मी सुचेंद्र देशमुख आपल्या सर्वांचं वी अकॅडमीमध्ये स्वागत करतो. नुकतीच आपण बघितलेलं की आत्मनिर्भर ही जी मेन मेन्स एक्झामची टेस्ट सिरीज आहे आणि या टेस्ट सिरीजमध्ये तुम्ही बघू शकता कशा प्रकारे विद्यार्थ्यांनी किती छान प्रकारे उत्तरे लिहिलेली आहेत. म्हणजे थोडक्यात आता हे जे विद्यार्थी आहेत हे आपल्याकडे पहिलेपासून आपण म्हणू शकतो की मेंटरशिपसाठी होते आणि त्यांचं आन्सर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल कशा पद्धतीचे किती छान प्रकारचे आन्सर्स जे आहेत त्या उत्तरपत्रिकेमध्ये त्यांनी लिहिलेले आपल्याला दिसतात. तर ह्या अनुषंगानेच आय आरचे सुद्धा जी आपली हे झालेली होती प्र म्हणजे परीक्षा झालेली होती त्यानुसारच आपण बघू शकतो की अशा पद्धतीचे जे उत्तर आहेत, लक्षात घ्या, हे इथे लिहिलेले आपल्याला दिसतात. आणि या पद्धतीचेच या आत्मनिर्भर टेस्ट सिरीजमध्ये आपण काही ते रोज लाईव्ह प्रश्नसुद्धा पाहत असतो की ज्याने तुम्हाला प्रश्न कसे लिहायचे आणि ते प्रश्नाचे उत्तर कसे लिहायचे हे तुम्हाला इथे कळेल आणि त्या पद्धतीने तुम्ही ज्या प्रश्नाचे उत्तर आहे ते लिहू शकाल. ओके, तर आपण आत्मनिर्भर सिरीजमधला आजचा जो प्रश्न आहे तो आहे आय आरचा आंतरराष्ट्रीय संबंधामधील प्रश्न आहे. जी एस टूमध्ये हा प्रश्न येतो. एम पी एस सीचा जो न्यू सिलेबस आहे या न्यू सिलेबसमध्ये जी एस टूमध्ये हा इंटरनॅशनल रिलेशन्स हा घटक आहे आणि याच्यामधील एक महत्त्वाचा प्रश्न आज आपण पाहणार आहोत या आत्मनिर्भर सिरीज अंतर्गत. आता लक्षात घ्या, ही जी आपली answerwriting series आहे त्याच्यामध्ये सुद्धा मी या अगोदर परीक्षेमध्ये सुद्धा हा प्रश्न जो आहे तो विचारलेला होता, परंतु विद्यार्थ्यांनी याचे आन्सर जे आहेत ते मला वाटतं की दोन तीन विद्यार्थ्यांनी चांगले लिहिलेले आहेत, पण बाकीच्यांचं जे आन्सर आहे याचं ह्या प्रश्नाचं ते ॲव्हरेज आहे. मग नेमकं आन्सर कसं पाहिजे? कमीत कमी तुम्हाला जास्त नॉलेज नसताना किंवा बेसिकमधून जेव्हा तुम्ही प्रश्न लिहिता तेव्हा तुम्हाला नेमकं कुठल्या गोष्टी माहिती असायला हव्यात, या सर्व गोष्टींचे एक्सप्लेनेशन मी आज इथे देणार आहे. ओके, प्रश्न पाहूयात आपण. प्रश्न आहे, बहुपक्षीय संस्थांच्या संकटाच्या पार्श्वभूमीवरती भारत आणि संयुक्त राष्ट्रसंघ सुधारणा का आणि कशा प्रकारे मागत आहे? ओके, मग बहुपक्षीय संस्था कुठे आहेत? संकटाच्या पार्श्वभूमीवरती कुठे जागतिक लेवलला वेगवेगळ्या संघटना आहेत. आपण जर इथे प्रथमतः इथे न्यूज घेतली तर रिसे रिसेंट जी न्यूज आहे यू एसची, ओके, अमेरिकेने काय केलेले आहेत, जवळपास सहासष्ट ऑर्गनायझेशन्स आहेत, सहासष्ट ऑर्गनायझेशन्सपासून इथे माघार घेतलेली आहे किंवा सहासष्ट न या इंटरनॅशनल ऑर्गनायझेशनमधून अमेरिका जो आहे तो बाहेर पडलेला आहे. आणि इथे परत आपण पाहू शकतो की या संकटाच्या पार्श्वभूमीवरती भारत जो आहे तो नेहमी संयुक्त राष्ट्रसंघामध्ये सुधारणा आणण्याचा प्रयत्न करण्यासाठी इथे काम करत असतो किंवा इथे नेहमी काय करत असतो, मागणी करत असतो की वेगवेगळ्या सुधारणा ज्या त्या संयुक्त राष्ट्रामध्ये आणल्या पाहिजेत.
मग नेमकं हे का महत्त्वाचं आहे, याच्या दृष्टीने भारताचं इथे मत काय आहे आणि संयुक्त राष्ट्र सुधारणा का आणि कशा प्रकारे महत्त्वाच्या आहेत हे आपल्याला या उत्तरामध्ये मांडायचं आहे. तत्पूर्वी आपण बघूयात याचं आपल्याला जे इंट्रो लिहिता येईल किंवा याचं प्रस्तावना जी आहे ते आपण अशा पद्धतीने लिहू शकतो. आपल्याला उत्तरामध्ये लिहायचं आहे, संयुक्त राष्ट्रासंदर्भामध्ये लिहायचं आहे. ओके, इथे विचारलेलं आहे संयुक्त राष्ट्रासंदर्भामध्ये. तर दुसऱ्या महायुद्धानंतर स्थापन झालेली संयुक्त राष्ट्र युनायटेड नेशन ही प्रणाली जी आहे ते आजच्या मल्टीपोलार वर्ल्डमध्ये वा जगा जागतिक वास्तवाशी सुसंगत राहिलेली नाही. सुरक्षा परिषद जी आहे त्याला आपण U N G A म्हणतो, U N G United Nation General Assembly. Okay, ही संयुक्त राष्ट्राची मेन बॉडी आहे, मेन त्याची संस्था आहे आणि याच्यामध्ये ही जी सुरक्षा परिषद आहे ही U N G A काय आणि सिक्युरिटी काउन्सिल आहे. Okay, U N security S C हे जी सुरक्षा परिषदेला म्हटलं जातं, U N S सीला म्हटलं जातं. ही U N G A General Assembly आहे, सर्वात महत्त्वाची संयुक्त राष्ट्राची परिषद आहे आणि ही U N security council आहे, राईट. मग या U N security काउन्सिलमध्ये वाढता ठप्पपणा, कारण भारत याचा आणखीन स हे नाही आहे, सदस्य नाही आहे. भारत इथे डिमांड करतो की आम्हाला या U N S सीमध्ये सदस्यत्व द्या, आम्हाला एक मेंबर करा. ओके, मग सध्या जर बघितलं तर इथे स्टॅबिलिटी वाढलेली आहे, त्याच्यासोबतच प्रतिनिधित्वाचा अभाव आहे आणि प्रभावी निर्णय क्षमतेच्या ऱ्हास यामुळे बहुपक्षीय संस्थांचे संकट अधिकच तीव्र झालेले आहे. आपल्याला बहुपक्षीय संस्था हे कशाच्या दृष्टिकोनातून बघायचं आहे, युनायटेड नेशन you एनच्या दृष्टिकोनातून, संयुक्त राष्ट्र याच्या दृष्टिकोनातून हे पाहायचं आहे. या पार्श्वभूमीवरती भारत संयुक्त राष्ट्र संस्था सुधारणा सातत्याने ठामपणे मागत आहे. म्हणजे का मागत आहे, संयुक्त राष्ट्रामध्ये नेमकं काय झालेलं आहे, तिथे अमेरिकेचा वर्चस्वपणा आहे, राईट. तिथे निर्णय जे आहेत ते लवकर घेतले जात नाहीत, कारण व्हेटो पॉवर महत्त्वाचे आहे, कारण प्रत्येक देशाचा व्हेटो तिथे मिळाल्याशिवाय तो निर्णय जो आहे तो अंतिम होत नाही. मग आता जर बघितलं तर भारताचा तिथे समावेश करायचा आहे, पण चायना इथे व्हेटो देताना दिसत नाही आपल्याला U N S सीमध्ये. ओके, हा इथे महत्त्वाचा मुद्दा आहे. मग याच्या मेन बॉडीमध्ये आपण काय लिहिणार आहोत, लक्षात आलंय? मेन बॉडीमध्ये काय लिहायचं आहे, सुधारणांची गरज काय आहे संयुक्त राष्ट्रामध्ये, हे आपण इथे अधोरेखित करायचं आहे. तर सध्याची जी सुरक्षा परिषद आहे, U N security council जी आहे ती एकोणीसशे पंचेचाळीसच्या सत्ता संतुलनावरती आधारित आहे. ओके, असून आफ्रिका, लॅटिन अमेरिका आणि आशियाचे अपुरे प्रतिनिधित्व त्याच्यामध्ये दिसते. आपण बघितलेलं आहे की आफ्रिकेचं सुद्धा प्रतिनिधित्व नाही आहे यू एनमध्ये, लॅटिन अमेरिकेचं सुद्धा नाही आहे, जी साऊथ अमेरिका आहे कुठे प्रतिनिधित्व नाही आहे. त्याच्यानंतर आशियाचे, आशियामध्ये आपण जर बघितलं की फक्त चायना इथे त्याचा मेंबर आहे. ओके, यांचे प्रतिनिधित्व म्हणजे प्रतिनिधित्व जे आहे ते जागतिक प्रतिनिधित्व तिथे दिसत नाही, अपुरे दिसते. जागतिक लोकसंख्या, अर्थव्यवस्था आणि संघर्षाचे स्वरूप बदलले असताना निर्णय प्रक्रिया म्हणजे जे आहे ते कालबाह्य राहिलेले आहे. म्हणजे सध्याचे जे निर्णय ज्या पद्धतीने ठामपणे घ्यायचे आहेत ते तिथे घेताना दिसत नाहीत. भारताचा नैतिक आणि वस्तुनिष्ठ दावा कशा पद्धतीचा आहे? भारत हा यू एन जी शांतता मोहीम आहे, ओके, जी शांतता मोहीममधील प्रमुख योगदानकर्ता आहे, जागतिक अर्थव्यवस्थेतील अग्रगण्य देश आहे आणि ग्लोबल साऊथचा प्रभावी आवाज आहे. लक्षात घ्या, हे महत्त्वाचं आहे. जागतिक अर्थव्यवस्थेतील अग्रगण्य देश म्हणजे भारत जो आहे तो आता जी डी पीच्या बाबतीत आपण म्हणतोय की चौथ्या क्रमांकावरती आहे आणि दोन हजार अठ्ठावीस पर्यंत भारत हा तिसरा सर्वात मोठा देश होणार आहे जागतिक अर्थव्यवस्थेच्या बाबतीमध्ये म्हटलं गेलं तर. ओके, मग इथे लक्षात घ्या, भारत हा अर्थव्यवस्थेतील एक अग्रगण्य देश आहे. हे तुम्ही सुद्धा कंटेंट जो आहे तो इथे टाकू शकता, इथे लिहू शकता, इथे मांडू शकता. याच्यामध्ये ग्लोबल साऊथचा एक आवाज म्हणून भारत जो आहे तो अराईज होताना इथे दिसतोय आणि तरीही निर्णय ह्या डिसिजन मेकिंगमध्ये भारताला तिथे योग्य स्थान नाही, हे भारताच्या दाव्याला नैतिक आणि व्यावहारिक आधार देतात. कशामुळे? यू एन सिक्युरिटी काउन्सिलमध्ये काही देशांच्या व्हेटोमुळे भारताला आणखीन तिथे स्थान जे आहे ते मिळालेलं नाही. मग भारत कशा प्रकारे सुधारणा इथे अपेक्षा करतोय किंवा कशा प्रकारे इथे सुधारणा मागतोय? आता जे पॉईंट मी सांगत आहे हे सर्व पॉईंट जे आहेत आपल्याला आन्सर रायटिंगमध्ये आले पाहिजेत, आपल्याला उत्तर लेखनामध्ये कमीत कमी हे काही पॉईंट्स जे आहेत ते आले पाहिजेत आणि त्या अनुषंगाने मी काही डेटा एक्स्ट्रा सांगत आहे तो सुद्धा तिथे तुम्ही लिहिला पाहिजे. ओके, कशा प्रकारे सुधारणा मागत आहे की जो जी फोर कंट्री आहे, भारत, जपान, जर्मनी आणि ब्राझील या गटाच्या माध्यमातून सुरक्षा परिषदेचा विस्तार करण्याचा एक कायमस्वार कायमस्वरूपी भारताला सदस्यत्व मिळण्याचा आणि सुधारित प्रतिनिधित्वासाठी मागणी भारत जो आहे तो करताना दिसतोय. तसेच आफ्रिकेच्या समावेशाला भारत उघड पाठिंबा देतो. अगोदरच माहिती आपल्याला आफ्रिकन युनियनचा, ओके, जी आफ्रिकन युनियन आहे, ए यू असं त्याला म्हणतो, या ए यूचा भारताने जी ट्वेंटीमध्ये समावेश केलेला होता. भारताच्या पुढाकाराने ए यूचा जी ट्वेंटीमध्ये समावेश झालेला होता आणि भारत जो आहे तो आता आफ्रिकन युनियन किंवा आफ्रिकेच्या समावेशाला सुद्धा यू एन एस सीमध्ये, यू एन सिक्युरिटी काउन्सिल आहे त्याला सुद्धा तिथे प्रोत्साहन देतो किंवा पाठिंबा देतो आणि बहुपक्षीय मंचावर सुधारणा अजेंड्यावरती ठेवतो. ओके, हे भारताचं तिथं मूळ मोटो आहे, मूळ हेतू आहे, हे आपल्याला आन्सरमध्ये यायला पाहिजे. मग इथं मर्यादा आणि अडथळे काय आहेत? हे पी फाईव्ह देशांचा विरोध, राईट, अमेरिका, जपान, चीन, यू के ह्या देशांचा इथे काय आहे, पी फाईव्ह देशांचा इथं, कारण व्हेटो अधिकार त्यांच्याकडे आहेत आणि संस्थात्मक जडत्व ही सुधारणा प्रक्रियेतील प्रमुख अडचण आहे असं इथं आपण शेवटी मांडू शकतो. या अनुषंगाने मेन बॉडीमध्ये हे जे पॉईंट आहेत ते लिहू शकतो आणि त्या अनुषंगाने काही महत्त्वाचे फॅक्ट सांगितलेत ते सुद्धा आपण तिथे लिहू शकतो. मग संयुक्त आता निष्कर्ष, निष्कर्षामध्ये नेमकं आपल्याला काय लिहिलं पाहिजे, निष्कर्ष कशा पद्धतीने लिहिला गेला पाहिजे. ओके, निष्कर्ष लिहित असताना आपल्याला इथे काम केलं पाहिजे. इथं लिहायचं आहे की संयुक्त राष्ट्रसंघ सुधारणा ही भारताची सत्ताकांक्षा नसून भारताला तिथे सत्ता मिळवायची नाहीये, एक जागतिक वर्चस्व दाखवायचा प्रयत्न करायचा नाही, तर इथे जागतिक शासन अधिक लोकशाही, सम समावेशक आणि प्रभावी बनवण्यासाठी प्रयत्न आहे. म्हणजे संपूर्ण जगाला या U N security council, कारण यू एन ही जागतिक संस्था आहे, जगासाठी प्रयत्न करणारी संस्था आहे आणि त्या संस्थेमध्ये सुद्धा सर्व देशांना किंवा सर्व राष्ट्रांना समान प्रतिनिधित्वाची संधी ते आहे तिथे भेटायला पाहिजे असं भारताचं मत आहे. या बदलत्या जागतिक वास्तवात यू एनची विश्वासार्हता टिकवायची असल्यास भारतासारख्या जबाबदार भागीदारांचा समावेश त्याच्यामध्ये अपरिहार्य आहे. अशा पद्धतीचे एक निष्कर्ष, कन्क्लुजन आपण आपल्या उत्तरामध्ये लिहू शकतो. लक्षात आलं? आणि अशा पद्धतीचे जर उत्तर आपण लिहिलं तर नक्कीच आपल्याला तिथे जे आहे ते मार्क्स एक्झामिनर तो आहे एक देऊन जातो. याच्यामध्ये काही पॉईंट सांगितलेले आहेत ते सुद्धा डेटासुद्धा तो सुद्धा तुम्ही त्या उत्तरामध्ये ॲड करू शकता. राईट. तर आपण बघितलेलं आहे की महत्त्वाचा प्रश्न U N S C, U N security काउन्सिलमध्ये भारताची जी वर्षोवर्षाची डिमांड आहे की आम्हाला सदस्यत्व द्या, ओके, ही आणखीन मान्य केली जात जात नाही, कारण चीनसारख्या राष्ट्रांचा तिथे व्हेटो पॉवर आहे आणि सगळ्यांचा जर व्हेटो इक्वल झाला किंवा समान सर्वांनी जर तिथे मान्यता दिली तरच एखादा सदस्य त्या यू एन सिक्युरिटी काउन्सिलचा सदस्य होऊ शकतो. आपण हे आन्सर पाहिलेलं आहे आणि या दृष्टीने जर आपण इंट्रो, मेन बॉडी आणि कन्क्लुजन दिल्यास नक्कीच आपल्याला एक्झाममध्ये मार्क चांगल्या पद्धतीने पडतील. आज आपण इथेच या आत्मनिर्भर सिरीजमध्ये थांबूयात. आपण भेटूयात आपल्या नेक्स्ट क्वेश्चनमध्ये आत्मनिर्भर सिरीजमध्ये. Thank you.